नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
आम्हा बेघर महिलांना सार्वजनिक संडासच्या नळाचं पाणी पिवावं लागतंय. सरकारनं दुर्लक्ष केले आहे, यांच्यासाठी जरा काळजी घ्यावा सरकार.
महाराष्ट्र प्रगतशील राज्य असून बेघर महिलांना सार्वजनिक संडासाच्या नळाचे पाणी प्यावे लागत आहे. सरकारचं पूर्ण दुर्लक्ष असून संबंधित अधिकाऱ्यांनी हात झटकले आहे आहेत. मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष घालून बेघर महिलांना न्याय द्यावा ही नम्र विनंती.
आम्हा बेघर महिलांना सार्वजनिक संडासच्या नळाचं पाणी पिवावं लागतंय. सरकारनं दुर्लक्ष केले आहे, यांच्यासाठी जरा काळजी घ्यावा सरकार.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.